अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला देवीचे 11 अलंकार आणि प्रत्येक वर्षी आपण आपल्या कुलदेवतेचं मान सन्मान कशाला करायला पाहिजे, का बरं करायला पाहिजे मान सन्मान, आणि आपलं लग्न असेल, मुलबाळ होत नसेल, संतती प्रॉब्लेम असेल, नोकरी असेल, जॉब असेल, काही असेल, आपल्या ह्या ज्या समस्या आहे, भौतिक असेल, अभौतिक असेल, कर्जबाजारीपणा असेल, काही असेल, मग ह्या जेवढ्या समस्या आहे त्याच्यावर आपण एकच जे उत्तर आहे की प्रत्येक वर्षी आपल्या कुलदेवतेचा मान सन्मान कशाला करायला पाहिजे आणि तो कोणत्या पद्धतीने करायला पाहिजे. घरी आल्यानंतर सवाष्ण असेल, जेवण काय द्यायला पाहिजे आणि आपण त्या कुलदेवतेच्या तिथे गेल्यानंतर काय करायला पाहिजे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे आणि माझा अनुभव पण सांगणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. कसं असतं, आपल्या देवघरामध्ये कुलदैवत आणि कुलदेवता, देवी आणि खंडोबा, देवी आणि खंडोबा नाही तर मग देवी आणि ज्योतिबा, या ज्या दोन गोष्टी असतात त्या आपल्या घरामध्ये मुख्य असतात. आपल्या देवघरामध्ये कुलदेवतेचा टाक असावा, कुलदैवत कुलदेवतांचे टाक असावा. तुमच्या घरामध्ये यंत्र नसेल, लक्ष्मी कुंचन नसेल, काही गरज नाही, हत्तीची गरज नाहीये, परत ते हंडे असे भरून ठेवतात त्याची पण काही गरज नाहीये. आपल्या देवघरामध्ये खंडोबा असेल, ज्योतिबा असेल, देवी असेल, त्याचे टाक असावे, टाक चांदीचे टाक असतात. गणपती बाप्पा असेल, महादेवाची पिंड असेल नागविरहित, परत शंख घंटी आणि बाकी एवढेच देव आपल्या घरामध्ये पाहिजे, जास्त हाती नको. तुम्ही हत्ती घेणार, परत धनधान्यच ते घेणार, परत काही काही जण पूर्ण देवघराला पूर्ण भरून टाकतात, यंत्र घेणार, गाय घेणार, काही आवश्यकता नाहीये. देवघर त्याचा अर्थ लक्षात घ्या, देवघर म्हणजे देवांचं घर, हे लक्षात ठेवा. आपण काय आता आपलं प्रत्येकाने आपलं देवघर आपलं आपलं बघा. मी खूप ठिकाणी देवघर बघायला जात असतो, ते मला वास्तू बघायला बोलवतात, तर तिथं बघतो मी तर त्यांच्या देवघरामध्ये कुलदेवतेचं टाक असं काहीच नाहीये, फक्त यंत्र भरलेले आणि कोणी यंत्राची सेवा पण करत नाही. मग आपण याच्यामध्ये काय करायचं, आपल्या देवघरात आपण देवीचे टाक, खंडोबाचे टाक पाहिजे. आपण जेव्हा आपल्या कुलदेवतेला वर्षातून एकदा जायचं, तुमचं लग्नाचा प्रॉब्लेम असेल, जॉबचा असेल, कोणताही असेल, कुलदेवतेला आपली कुलदेवता, मग तुम्ही म्हणणार आम्ही आमचं गाव आहे ते तळेगाव पिंपरी भोकरदन तालुका जालना जिल्हा आहे, आमचं गाव आहे, आम्ही राहतो आता छत्रपती संभाजीनगर.
मग आमच्या गावची जी देवी आहे ती रुद्राची देवी रेणुका माता, रुद्राची देवी रेणुका माता ही झाली गावची देवी. ही प्रत्येकाच्या गावची देवी असते बा, तिथं वर्षातून आम्ही जातो. पण आमची मुख्य देवी आहे ती रेणुका माता माहूरची. म्हणून कन्फ्युज नाही व्हायचं. खूप जण म्हणतात दादा आमच्या गावच्या देवीला आम्ही 11 अलंकार देऊ का? ते तुमची इच्छा आहे, पण आपल्या वर्षातून एकदा आपल्या कुलदेवतेला जायला पाहिजे. कुलदेवतेला जाताना काय घेऊन जायचं सोबत? सगळ्यात पहिले देवीचा टाक. देवीचा टाक आपला घेऊन जायचं, असं रिकामा हाताने जायचं नाही. तिथं देवीची भेट घालून द्यायची. तुमच्याकडे देवीची मूर्ती असेल, देवीचा मुखवटा असेल, तो पण तांदूळमध्ये एका डब्यामध्ये तांदूळ घ्यायचे, त्याच्यावरचे देवीचा टाक ठेवायचा. जो देवीचा डबा घेणार आहे, टाक असेल, मूर्ती असेल, परत मुखवटा असेल, जे डबा घेणार आहे त्यांनी चप्पल घालायची नाही, लक्षात ठेवा, चप्पल घालायचं नाही. परत आपण हे सोबत आपण घेऊन जाणार आहे, त्याच्यासोबत पुरण आहे ते थापून घेऊन जायचं. पुरणाचे दिवे पुरण थापून घेऊन जा, तिथे गेल्यानंतर दिवे लावायचे. परत काय काय घेऊन जायचं 11 अलंकारामध्ये? आपण जिथे राहतो तिथूनच 11 अलंकार घेऊन जायचे. तुम्ही म्हणणार आम्ही तिथून घेणार, तिथून कसं असतं, वापरलेलंच असतं सहसा, इकडचं तिकडं इकडचं वापरलेलं असतं. त्याच्यामुळं आपण आपल्या घरून सगळ्या वस्तू घेऊन जायच्या. नारळ असेल, श्रीफळ असेल, काय काय घेऊन जायचं 11 अलंकारामध्ये मी स्क्रीनवर दाखवलं आपल्याला. आपण साडी चोळी, साडी असेल, हिरवं पातळ असेल, सव्वार असेल, नऊवार असेल, आपापल्या परिस्थितीनुसार घेऊन जायचं. लक्षात ठेवा मी काय म्हणतोय, आपल्या परिस्थितीनुसार घेऊन जायचं. देवी आईला, देवी आईला तुम्ही किती दिलं कमी आहे. आपली जशी जशी ऐपत असेल प्रत्येकाची तशी त्या त्याप्रमाणे घेऊन जायचं. मणिमंगळसूत्र असेल, साधे जरी घेऊन गेलं चालते, मणिमंगळसूत्र असेल, बांगड्या असेल, विरोधी असेल, हळद असेल, कुंकू असेल, बुक्का असेल, परत पंचखाद्य पाच फळं असेल, पंचखाद्यामध्ये असेल बदाम असेल, काजू असेल, हे थोडं थोडं घेऊन जायचं. 11 अलंकारामध्ये साडी, चोळी, मणिमंगळसूत्र, विरोधे, जोडवे, खेळणा पाळणा, 5 फळं, हार, हार तिथून घेऊ शकता, आणि आपल्या हळद कुंकू आणि आपल्या देवीचा टाका, हे सगळं घेऊन जायचं. हे सगळं घेऊन जायचं. आपण हे 11 अलंकाराची जे मी आपल्याला स्क्रीनवर दाखवेल ते सगळं आपण घेऊन जायचं. मग तुम्ही म्हणणार 11 अलंकाराचं पाकिट भेटतं ते घेऊन जायचं का? घेऊन जा. आपली साडी असेल हे व्यवस्थित घेऊन, खरं नारळाची ओटी चांगली भरायची. तर तुम्ही तिथं देवीच्या तिथं गेले, मग देवीच्या तिथं गेल्यानंतर काय करायचं? मग सगळ्यात पहिले गेले तुम्ही, मग आता आम्ही रेणुका मातेला जात असतो, तिथं गेल्यानंतर तिथं अभिषेक करतो.
आपल्या देवीचा टाक असतो तिथल्या ब्राह्मणाला आम्ही सांगतो, मग तिथं अभिषेक होतो, तिथं नैवेद्य होतो, आम्ही घरी येतो. एवढं करत असतो. मग तुम्ही तिथं सगळं घेऊन गेले, 11 अलंकार घेऊन गेले, 11 अलंकार घेतल्यानंतर 11 अलंकार हातात घ्यायचे. ज्यांचं लग्न जमत नाही, ज्यांचं काही होत नाही, त्यांच्या हाताने 11 अलंकार व्हायचे. देवी आईला विनंती करायची की तुमचं जे आमचं आपलं जे काम आहे ते होऊ द्या. कोणाला बाळ होत नाही, कोणाला काही गोष्टी होत नाही, सगळ्या गोष्टी म्हणा. तुम्ही जर तुळजापूरला गेले, सप्तशृंगी कुठेही गेले, ज्या व्यक्तीचं काम असेल त्या व्यक्तीला पुढं करा, 11 अलंकार त्यांना द्या. ब्राह्मणांनी तुम्हाला जर वापस दिले तर जे दिलं ते घ्या. काही काही जणांना मणिमंगळसूत्र वापस भेटतं, काही काहींना वेगवेगळ्या गोष्टी भेटतं, सौभाग्याचे अलंकार आहेत. नाही भेटलं चांगलं आहे, देवीला देऊन टाकायचं ते, दक्षिणा तिथं वर दानपेटी देऊन टाकायची. तिथे अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर एक जोडपा असेल ते तिथं जीव घाला, बस. तिथे आता आम्ही काय करतो, माहूरला पण तसंच करतो आम्ही. तिथे एक दिवस मुक्काम करायचा, नुसते गेले गेले आणि आले आले असं नाही. तुम्ही जर जात असाल, वर्षातून एकदा जातो आपण, तिथे गेल्यावर मुक्काम करायचा. आम्ही मुक्काम करतो माहूरला. मुक्काम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत दर्शन घेतो. आता मी माझा अनुभव सांगतो. माझं जे लग्न आहे ते लग्न खूप स्थळ यायचे, खूप स्थळ व्हायचे, होत नव्हतं, प्रॉब्लेम चालू होते. मग मला आमच्या इथे जे काका आहेत ते म्हटले की तुम्ही एकदा कुलदेवतेचं 11 अलंकारचा मान सन्मान करा. मग मी म्हटलं महाराज असताना महाराजच माझ्यासाठी देवी म्हटलं, काय गरज आहे 11 अलंकार करायची. आपण म्हणतो ना की नाही महाराजच सर्वस्व आहे, महाराजांना समजत नाही का, माझे प्रॉब्लेम समजत नाही का, खूप जण म्हणता ना. मी तसं म्हणायचो, महाराजांना नाही होत का, मी महाराजांना सांगणार नाही किंवा महाराजांना म्हणणार नाही, मी माझी सेवा सुरू करेन, सुरू ठेवेन. पण जसं बाळप्पा महाराजांनी म्हटलं की आम्हाला कुलदेवतेच्या दर्शनाला जायचंय, महाराज काय म्हटले, मीच कुलदेवते. मग त्या पद्धतीने म्हटलं काही गरज नाही, आपण थांबू. मग तसं पण 6 महिने गेले, कुठंच काही प्रॉब्लेम होत नव्हता, माझा जॉब सगळं व्यवस्थित आहे, सगळे स्थळ यायचे, बघून जायचे, सगळ्या गोष्टी व्हायच्या, पण होत नव्हतं. मग शेवटी आम्ही ठरवलं माहूरला जायचं. आता देवी आईनी बोलवलं, 11 अलंकार प्रॉपर 11 अलंकार घेतले सगळे. 11 अलंकार घेतल्यानंतर तिथं गेलो, अभिषेक केला. अभिषेक केल्यानंतर ते एक सवाष्ण ब्राह्मण जीव घातले आणि नंतर परत आमच्या रूमवर आलो. दुसऱ्या दिवशी मी परत सकाळी उठलो, त्या पायऱ्या चढल्या माहूरच्या आणि तिथं गेल्यानंतर दुर्गा सप्तशतीचा 1 ते 13 अध्याय पूर्ण वाचला देवी समोर. तुम्ही तुळजापूरला जात असाल, माहूरला जात असाल, सप्तशृंगी, कोल्हापूर, कोणतीही देवीला गेला तिथे दुर्गा सप्तशतीचा 1 ते 13 अध्याय वाचावा. ज्यांचं लग्न जमत नाही, संतान प्राप्ती काही असेल. घरचे सगळे झोपलेले होते, दमले होते, त्याच्यामुळे मी माझा एकटाच स्वतः गेलो. सकाळी सकाळीच गेलो मी 6 वाजता. मंदिर ओपन पण होत नव्हतं. मी म्हटलं मला फक्त वाचायचंय. देवीच्या ठिकाणी बसून मी 1 ते 13 अध्याय वाचन केले.
हे देवी आईने माझ्याकडून करून घेतलं. 1 ते 13 अध्याय वाचन करून घेतले, सिद्धकुंजिका स्तोत्र, श्री सुक्त, पुरुष सुक्त म्हटलं आणि देवी आईला म्हटलं की पुढच्या वेळेस जेव्हा येईल तेव्हा जोडीने मला बोलव. काय ऑगस्ट मध्ये गेलो असेल आणि डिसेंबर मध्ये माझा साखरपुडा आला आणि फेब्रुवारी मध्ये लग्न आलं. ही लिंक असते, लिंक आपण म्हणतो ना, ही लिंक असते. डिसेंबर मध्ये साखरपुडा झालं, फेब्रुवारी मध्ये लग्न झालं आणि त्याच्यानंतर डायरेक्ट लॉकडाऊन पडलं. त्याच्यानंतर आम्ही गेलोच नाही. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट माझा मुलगा झाल्यानंतर आम्ही मग गेलो. लॉकडाऊन संपल्यानंतर 2-3 वर्षांनी मग मुलगा झाल्यानंतर मग परत 11 अलंकार घेऊन गेलो. देवी आईची माफी मागितली की मागच्या वेळेस नाही जमलं, मग मुलाला सोबत घेऊन आम्ही 11 अलंकार घेऊन गेलो. मला सांगायचा एकच उद्देश आहे की तुम्ही 11 अलंकार तिथे घेऊन जावं, प्रत्येक वर्षी घेऊन जा. आता मी पण तसं ठरवलेलं आहे की माझ्या लग्नाच्या वाढदिवसाला म्हणजे 27 फेब्रुवारीला प्रत्येक वर्षी आम्ही माहूरला जातो, पहिलेच तिकीट बुक करून घेतो. असं तुम्ही ठरवा, नाही तर असं नाही होत. मी माझ्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी प्रत्येक वर्षी 27 फेब्रुवारीला माहूरला असतो. आता मला 5 वर्ष आले लग्नाला, 5 वर्षापासून आमचं कंटिन्यू सुरू आहे. काय होतं, या वर्षापासून देवी आई करून घेते, आपण कोण नाही, आपण करणारे कोण नाही, आपल्या बुद्धी पण यायला पाहिजे. खूप जणांना पैसे असतात पण बुद्धी नाही, व्यर्थ पैसे जातात. मग प्रत्येक लग्नाच्या वाढदिवसाची आम्ही तिथं जातो, 11 अलंकार घेऊन जातो, देवी आईचे जे 11 अलंकार व्हायचे, अभिषेक करायचा, एक दिवस मुक्काम करायचा, दुसऱ्या दिवशी वापस यायचं. असंच तुम्ही ठरवा. तुम्ही ठरवलं एक दिवस तर तुमचं बरोबर होईल. प्रत्येक वर्षी न चुकता गेले ना तुम्ही, तुम्हाला देवी आईची कृपा राहील आणि काही प्रॉब्लेम राहणार नाही, काही प्रॉब्लेम राहणार नाही तुम्हाला. आणि कोणतेही प्रॉब्लेम असेल घरी आल्यानंतर काय करायचं, एक सवाष्ण कुमारिका जीव घालायची. अशा पद्धतीने साधं आणि सोपं आपण देवी आईचं 11 अलंकार ते व्हायचे, साधे आणि सोपे. तुम्ही म्हणणार दादा घरचे सोबत येत नाही माझ्या, मी एकटा जाऊ का? जा, पण घरच्यांना सोबत घ्या, घरच्यांना सोबत घ्या. घरचे नाही आले तुम्ही तुमचे एकटे जाऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही. दुर्गा सप्तशतीचे रोज 2-2 अध्याय वाचायचे, त्या तीर्थक्षेत्री गेल्यावर पूर्ण 1 ते 13 अध्याय पूर्ण वाचायचे, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही, नवार्ण मंत्रात जास्त जप करावा आणि जास्तीत जास्त सेवा आपण करावी. अशा पद्धतीने जर आपण केलं तर आपल्याला कसल्याही प्रकारचा ताण चिंता राहणार नाही. कोणाचा बाळाचा प्रॉब्लेम असेल, कोणाला संतान असेल, कोणाला जॉबचा असेल, कोणाला लग्नाचा असेल, खूप जणांचा प्रॉब्लेम आहे. आता खूप जण पत्रिका मार्गदर्शन करत असतात.
माझ्याकडे पण खूप जण पत्रिका मार्गदर्शन घेण्यासाठी येतात. मी पहिलेच सांगत असतो की तुम्ही देवीचे मान सन्मान करा. आणि असे खूप जणांचे की त्यांनी देवीचं मान सन्मान केलं, काही काहींचं लग्न जमलं, काही काहींचं मुलबाळ झाले, काही काहींना मनासारख्या गोष्टी भेटल्या, काही काहींना घर होत नव्हतं घर झालं. कशामुळे? हे देवीचा मान सन्मान करायला पाहिजे. आपल्याला तिथपर्यंत जाण्याची बुद्धी तरी यायला पाहिजे किंवा कोणतरी सांगितलं तरी पाहिजे. या पद्धतीने आहे, प्रत्येकाने वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेला जावं. आणि आमचं देवी पण आहे आणि तिरुपती बालाजी महाराज पण आहे. तिरुपतीला आम्ही पण जातो आणि देवगाव राजा पण आहे, तिथं पण आम्ही जातो. आपली कुलदेवता कुलदेवतेच्या दर्शनाला जायला पाहिजे. आपण गेल्यानंतर त्यांना आनंद होतो, लक्षात ठेवा. आपण गेल्यानंतर त्यांना आनंद होतो हे लक्षात ठेवा तुम्ही. म्हणून प्रत्येकाने जावं. तुमचं सगळं जरी चांगलं झालं असेल तरी पण तुम्ही वर्षातून एकदा आपल्या कुलदेवतेला, खंडोबा असेल, पुढचा जो व्हिडिओ असेल तो खंडोबाचा मी टाकणार आहे. आपल्या देवी आणि खंडोबाला वर्षातून एकदा जायला पाहिजे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.